अरे एक आई पाच पाच लेकराला सांभाळण्याची धमक ठेवते, पण पाच पाच लेकर एका आईला सांभाळू शकत नाही. शोकांतिका या महाराष्ट्रात आहे. कोणीतरी शिट्टी वाजली, त्याला वाटलं गौतमी पाटील आली काय. ही जी आई आमची बसली, ही ही मनोनीतली आई जी आमची बसली ना, ती आई सुद्धा एका लेकराला जन्माला घालते. नऊ दिवस नऊ नऊ महिने नऊ दिवस हाडाचं काढ रक्ताचं पाणी रात्रीचा दिवस करते. ही माय, ही जी आई आहे ना, ही आई सुद्धा मला जन्माला घालते. हा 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 जो महेश महाराज दिसतोय ना, हा महेश महाराज सुद्धा एका आईच्या पोटात नऊ महिने नऊ दिवस राहिलाय. मग माझ्या आईचे माझ्यावर उपकार नाहीत काय? माझ्या आईचे सुद्धा माझ्यावर उपकार आहे. या जगाच्या पाठीवर आई सुद्धा उपकार करते ना दादा. सांगू, अरे आईच्या गर्भामध्ये लेकरू असताना ते लेकरू हळूहळू वाढायला लागतं. आई आई ते लेकरू हळूहळू वाढायला लागतं. त्या गर्भातून लेकरू बाहेर येतं. पहिला मुलगा, दुसरा मुलगा, तिसरा मुलगा, बघता बघता त्या आईच्या गर्भातून चार पाच लेकरं बाहेर येतात. ते लेकरं आईच्या गर्भामध्ये असताना आई लोकांच्या घरी धुणं धुईल, ते आई लोकांच्या घरी भांडे घासेल, ती आई लोकांच्या घरी काम करल, पण त्या लेकरासाठी कमवून ठेवल ना ती आई असते. पण तीच आई पाच पाच लेकराला पोसते, त्या लेकराला सांभाळते, मोठं करते. पण सांगू, वाईट वाटेल तुम्हाला, अरे एक आई पाच पाच लेकराला सांभाळण्याची धमक ठेवते, पण पाच पाच लेकर एका आईला सांभाळू शकत नाही. शोकांतिका या महाराष्ट्रात आहे. कोणीतरी शिट्टी वाजली, त्याला वाटलं गौतमी पाटील आली काय. ए एक सांगू, आई सुद्धा आमच्या, हे पोरांनो, हे तरुण पोरांनो जर ऐका, आई सुद्धा आमच्यावर उपकार करते. पण सांगू का, त्याच आईचं लेकरू जर दोन तीन वर्षाचं झालं आणि जावाचं सुद्धा लेकरू पाच वर्षाचं घरात असलं तर आई स्वतःच्याच लेकराला हातात धरती, बाब्या हे बाब्या हाय हाय बाब्या इकडं ये, हे दूध पिऊन घे, तिचं गाबड आलं तर तुला पिऊ द्यायचं. अय बाब्याची माय. सांगू, अरे आई उपकार करते पण फक्त स्वतःच्या लेकरापुरती करते. पण या जगामध्ये एकमेव पात्र असं आहे जे सगळ्यांनी त्रास दिल्यावर सुद्धा उपकारच करतात, त्याचं नाव संत आहे. विठ्ठल.